हॅपी हो, थोडं थोडं हॅपी होली, हॅपी होली,
केवढी गरम झालीस.
ज्यांना आणखीन रंग खेळायचेत ना त्यांनी बाहेर या.
त्याची त्याची
रंग लावायचा का?
हॅपी होली.
तुम्ही तुम्ही माझं तर ना.
बस आहे. हे बघ, हे बघ, हे बघ.
थोडा थोडा रंग लावते. छान.
कमलाजी, कमलाजी, उठा.
बस. ज्यांना जास्त रंग लावायचा आहे, ह्याच्यात- ह्याच्यात हात लावून.
उठा ना.
अगं बास लेकी. हं?
बास लेकी म्हटलं ना मी.
बास लेकी ना.
मग तुला लेक म्हटले ना मी.
हो.
मग मग मी तुझी आई नाही का?
अगं, अगं, आहे ना.
मग आईकड लक्ष दे.
ओके. हो हो हो.
खरं खरं.
आहे आहे, आईकडे लक्ष आहे ना माझं.
खरं.
हो.
हम्म.
अगदी.
या, आतमध्ये जाते.
घेऊन जायचं नाही.
कमलाजी उठा, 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 उठा. ही आमची म्हातारी कशी लपून बसली. उठा लगेच. उठा, उठा, उठून बसा.
कशाला लावलं?
उठून बसा. साडीला मॅचिंग कलर.
जिंदगी में पहिली बार कलर.
लाव लाव लवकर लाव लाव लाव. थोडे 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 थोडे, कपड्यावर नाही, थोडा थोडा.
नको जास्त.
थोडा थोडा थोडा.
टिक्का.
थोडा थोडा.
बास ना.
हे आमचं छोट बाळ आहे बरं का, कसं नाटक करतं बघा.
नको ना ताई.
अगं काहीच नाही लावत, नुसतं हातच फिरवत.
हाय की नाही नुसतं थोडा ग.
अगं आई, तुला कलर लावला नुसतं हात फिरवताय.
ये, ये, ये.
ही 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 कलर लावते धर. अंगातून माझ्या तर हे निघायला लागले.
आ?
माझ्या अंगातून कलर निघायला लागले सगळे.
किती आंघोळ का.
अरे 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 अरे, इकडे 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 इकडे, हमने पकडा.
त्यात काय?
मला ते आवडत नाही कधीच.
आणि हे कसं केलंय मला लोकांनी येऊन.
ते करू दे तुम्हाला.
कसं करू द्या?
लहानपणा नाही, लहानपणा.
असं टाकीन मग मी.
हा, थोडं थोडस थोडस लावा.
इकडच्या गालाला एक गाल रुसेल ना मग का इथं वरती.
बास झालं.
हा, थोडा थोडा हात हात.
होळी.
थोडा थोडा एवढाच.
होळी ना? तिला सांगितलं हे काय?
थोडासा कलर लाव.
थोडस लावा.
लावा, आवडतो ना?
हो, लावा. थोडा.
अहो, तसं कसं ठेवायचं?
हा, सण सण साजरे झाले पाहिजेत ना.
गुलाब.
बघा किती गोड दिसतंय. आ?
कसं चांगलं दिसते तुम्ही, मी चांगलं दिसते.
इकडच्या गालाला गु-
दिसते का आता? का
यांची काय बघा आधी आधी यांची काय बघा.
हे बघा, हे बघा बाई, हे बघा, माझ्या तोंडाला असं लावायचं बरं का, पण ह्यांच्या तोंडाला मी असं लावायचं का म्हणे, तर ह्यांना रंग आवडत नाही.
अहो
आता रंग हम्म, बा.
अहो अहो इकडं आणा टाकली.
ते बघा कसं न चालू झालं, माझ्या तोंडाला कसं केलंय.
हो मॅडम
थोडा एवढा नको.
मी नाही तो जास्त.
आमचा पण काढ.
बस.
बस बस बस.
ओके.
हो यांचा.
ऐ ग,
होय.
डोक्यात नका टाकू ना, डोक्यात नाही.
यांच्या टाका, यांच्या टाका.
यांना
मराठे काका उठा बरं.
उठा उठा.
उठले.
डोक्यात नको. हम्म.
हे बघा, हे ज्वाली काका आहेत सगळे.
खरंच आहे.
ते काका पण उठ.
बस बस.
लावलं.
मराठी काका, कलर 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 थोडा थोडा कपड्यांना.
आता लावलं तर थोडा का कमी का जास्त का आता?
हे बघा कसे कलर खेळतायत. हे इकडे इकडे राधा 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 इकडे.
अरे बापरे वैशाली.
हे हे बघा, हे बघा, बाहेर पॅसेज मध्ये या सगळे, पॅसेज मध्ये या.
मग हे बघा. मग या इकडे चला. हा मी धरते द्या.
माझ्या लेकीला किती आवड आहे बघा ती.
हे बघा माझ्या लेकीला म्हणजे हे बघा, हे कलर लावणं चालू झालं.
हा लावलं ना आता त्या काकांना लावताना काढले ना.
ही आमची वैशाली ताई, ही वैशाली ताई कलर लावती सगळ्यांना.
या.
तिला लावा कोणीतरी.
लावलंय की.
थोडा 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 काका थोडा.
हा लावा लावा बरोबर आहे.
हो काकांना काकांना
हा काकांचं काढू ना. अगं डोक्यात नको ग.
डोक्यातच टाकी.
ए डोक्यात कशाला टाकते?
हे बघा कशा कशा कशावर रडतात.
थोडं थोडं लावायचं आता.
तुम्हाला नाही लावला, थोडासा लावा ना. असा कसा नाही ल- लगेच नाही पुसा लागत. हो ना, लगेच पुसा नाही. एक टिकला, एक
अरे का काय करू? नाही नाही.
मी नाही लावलं ना.
एक टिकला, एक टिकला.
थोडाच आहे, थोडा जास्त.
पुष्पा आजी का बरं?
नको बस.
एक कुठे गेल्या?
आजी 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 लावलं नाही आहे.
नको काका.
लाव लाव.
का?
बस.
लावला ना आता बस झालं.
झालं का?
कुठे हो रंग?
रंग झाला, संपला.
कुठे आहे रंग?
रंग संपला.
काकू चेहराच दिसत नाहीये तुमचा.
रंग कुठे?
हे बघा सगळे कलरफुल.
हे कुठे गेले प्रतिभा?
हे नको त्यांना लावलंय मग.
थोडा थोडा आहेच नाही, काही नाही. अरे काय आहेच नाही ना.
प्रतिभा कुठे आहे? प्रतिभा
फुला.
आहे.
बाई ये.
हा घ्या.
हो हे काय रंगोली
फोन ठेव एका बाजूला.
लावले काकांना लावले.
मी कुठे लावला?
लावले लावले. लावले आजचा दिवस पळून गेला.
लांबून घे इकडे. हा
झाला.
चला, थोडं थोडं.
लावा लावा, तिला लावा.
मी म्हटलं होळी नाही आहे आज.
ह्यांना ह्यांना ज्यांना रंग नाही आवडत, थांब थांब, ज्यांना रंग आवडत नाही ते कसे बघा, हे कसे झोपलेत, हे कसे झोपले.
दिसत नाही.
ज्यांना रंग आवडत नाही ते, आणि ज्यांना रंग आवडतायत ते हे
खरंच नाही कधी लावलं.
हे असं दार बाई.
सगळे.
टेंबे आजी नाही लावला का टेंबे?
ते झोपल्यात, त्या झोपल्यात
तोंडच दिसत नाही काय?
दिसते तोंड दिसते. ओळख. सर सर्व कलर खेळून राहिले आणि माझ्याकडे लक्षच नाही.
आई ताई, ताईंच्या तर फार डोक्यात टाकलाय.
का, म्हणून मी हिला लावलाय.
काय काय
आतमध्ये आतमध्ये.
एवढं एवढं नको, एवढं नको
नाही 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 नाही, तेवढा नाही, तेवढा नाही वैशाली ताई.
हे असं हे बघ.
वैशाली ताई, एवढं नाही, एवढं नाही.
एक ते एक पुढे टाक.